Hi guys, welcome to my new blog. आणि आजचा जे ब्लॉग आहे तर मी तुम्हाला आज बीटची भाजी करून दाखवणार आहे. माझ्या चॅनेलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर करा. शिलवंत फॅमिली म्हणून आमचं चॅनेलचं नाव आहे. तर मी काय सांगते तुम्हाला की आज आपण बीटची भाजी कशा प्रकारे करणार आहेत. मी ते खोबरा किसून घेतला आहे, त्यानंतर 2 मिरच्या घेतल्यात, कोथिंबीर घेतले आणि हे जे कांदा, लसूण, 2 बीट घेतले, 2 टोमॅटो घेतलेत, एकच कांदा घेतला आहे आणि एक गाजर घेतला आहे. आणि याच्यामध्ये आपण एक आणखीन एक टाकणार आहे सामान, म्हणजे ती एक आहे आपले हिरवे वाटाणे. हिरवे वाटाणे म्हणजे तुम्ही बघितले असतील, सध्या मार्केटमध्ये भरपूर आहेत, पण तेही आपण याच्यात टाकणार आहोत, ॲड करणार आहेत. आता मी काय बोलते, आता हे सगळं मी चॉप करून घेते. तोपर्यंत तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. मला खूप गरज आहे तुमची, हेल्प करा तुम्ही मला, की जेणेकरून माझा चॅनल पुढे जाईल. आणि माझी रेसिपी आवडली तुम्हाला तर मला सबस्क्राईब करा, विसरू नका. तर मी तुम्हाला जर असं वाटत असेल की याच्यामध्ये मसाला टाकायचा आहे तर तुम्ही मसाला पण ॲड करू शकता, तसं काही नाही, कारण की कोणी कोणी मसाला पण टाकतात. पण मला मिरची टाकायची आहे, कारण की मिरचीनी खूप छान, म्हणजे आपण जशी कोथिंबीरची भाजी बनवतो, कोथिंबीरची भाजी पण मी तुम्हाला दाखवेल कशी बनवायची कोथिंबीरची भाजी. त्याच्यानंतर आपण पालक मेथी जे बनवतो ना, तर आपण त्याच्यामध्ये मिरचीच टाकतो. याच्यामध्ये आपल्याला फक्त हळद आणि मीठच टाकायचे आणि मिरची टाकायची. तुम्ही हे सगळं तोपर्यंत बारीक करून घेते, बघत राहा तुम्ही, बंद करा जरा. आता तुम्ही बघू शकता मी हा जो बीट आहे, 2 बीट घेतले, एक गाजर घेतलेले, एकच कांदा घेतलाय, थोडी कढीपत्ता घेतली, 2 मिरच्या आणि थोडंसं त्याच्यामध्ये मी पुदिना टाकणार आहे. आणि ते आहे आपला लसूण आणि ते आहे आपला टोमॅटो. आणि हे जे आहे ते आपल्याला नंतर लागणार आहे, सगळी भाजी झाल्यानंतर हे टाकणार आहे मी, त्यामुळे याला साईडला ठेवूया आपण. आणि ते घेतले मी मटर थोडीशी. आता आपलं कढई तापली, कढईमध्ये आपल्याला 1 आणि 2 पळी मी तेल टाकले. मुलांना गाजर जर असे दिले खायला तर खात नाही मुलं, आणि त्याच्यानंतर बीट पण तशी खात नाही. मग आम्ही म्हटले थोडीशी भाजी बनवते, मग ते खातील दोघे पण. चला तर मी सांगते तुम्हाला कसं बनवायचं. आपलं तेल बघा, इथे तेल तापलेलं आहे आपला, थांबवायचं बघू जरासं. ते बघा, थोडासा हिंग घेते, थोडासा अगदी आपल्याला टाकायचं. त्यानंतर इथे त्यानंतर थोडी मोहरी टाकली मी.
थोडं जिरं टाकले. त्यानंतर आपल्याला इथे टाकायचं आहे पहिला मिरची. दोनच मिरच्या घेतल्यात, कारण की मी याच्यामध्ये थोडासा मसाला पण टाकणार आहे. भाजी करून बघा नक्की, खूप छान लागते. दोन मिरच्या, त्याच्यानंतर आपली कढीपत्ता, त्यानंतर आपला लसूण, त्यानंतर मस्त असा हलवून घेऊया आपण छान प्रकारे. लसूण थोडासा ना असा ब्राऊन कलर आला पाहिजे लसणाला, तेव्हा लसणाचा वास आहे ना हा खूप छान येतो. बघा तुम्ही, मस्त असं ब्राऊन कलर आलेला आहे. त्यानंतर आपल्याला लगेच इथे टाकायचे कांदा. कांदाही मस्त असा भाजला गेला पाहिजे आणि सुगंध असा वास आला पाहिजे कांद्याला. आणि इथे काय होतंय की हा कांदा शिजेपर्यंत जे हे आपण मटर घेतलेत ना ते टाकूया, कारण की हे मटर आपले काही शिजले जाणार नाही, हे वाफेने पहिला शिजून जातील तेलामध्ये. त्यामुळे मी तर तुम्हाला जर असं वाटलं काय एखादा शेंगदाण्याचं कूट वगैरे करून टाकायचं तर तुम्ही टाकू शकता, तेही छान लागेल. पण मी काही ते घेतले नाही शेंगदाणे वगैरे, मी ते शेंगदाण्याच्या जागी मी मटर टाकले. मस्त असा ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला हा हलवायचे. थांबा. बघा असा कांद्याचा कलर कसा झालाय छान. त्यानंतर आपण इथे टाकणार आहे टोमॅटो, आणि टोमॅटोला थोडासा पाणी सुटलं पाहिजे, त्यामुळे आपण थोडंसं हलवल्यानंतर याच्यावरती आपण ठेवणार आहे झाकण. याच्यावरती थोडंसं झाकण ठेवूया, जेणेकरून ते आतमध्ये शिजलं पाहिजे. 5 मिनिटं झाली असतील. बघा छान मस्त असं तेल सुटलंय आणि हे जे टोमॅटो टाकलेले ते पण चांगले शिजले. आता आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे गाजर आणि बीट. आणि हे मस्त असं हलवून घेऊया आपण छान छान पद्धतीने असं हलवून घेऊया.
छान असा वास सुटलाय मस्त. तुम्ही खूप अशा बीटच्या भाज्या बघितल्या असेल, पण कोणी असे मटरचे शेंगा वगैरे टाकल्या बघितलं असेल. त्यानंतर मी इथे टाकणार आहे थोडासा मीठ टाकते, कारण की मीठ हे एकदम शेवटच टाकावं लागते या भाजीला. आणि थोडंच टाका, नंतर ही भाजी कमी होते. आणि थोडासा आपल्याला मसाला टाकायचा, थोडी हळद. आपण त्याच्यात मिरची टाकलेली आहे, त्यामुळे मसाला आपण जास्त टाकलेला नाही. लहान मुलांना बोललं ना तर मसाला मिरची ह्या आवडत नाही, त्यामुळे मी कमीच टाकले. दोन्ही मुली खाणार आहेत म्हणून, तशा तर खात नाही. अशा पद्धतीने तुम्ही जर बनवून दिली तुमच्या मुलांना टिफिनसाठी वगैरे तर मुलं खूप आवडीने खातील. पुन्हा आपण याच्यावरती थोडा वेळ झाकून ठेवूया आणि गॅस असा स्लो करून ठेवूया 5 मिनटं. 2-3 मिनटं झालेत, बघू शकता मस्त अशी भाजी शिजली आपली. आणि हे वाटाणे जे आहेत ना हे पण शिजलेले आहेत आपले, हे बघा बघू शकता. आता आपल्याला टाकायचं याच्यामध्ये खोबरा. खोबरा का मी जास्त टाकणार नाहीये, थोडासा टाकणार आहे. पण हा जो आहे ना ओला नारळाचा खोबरा आहे, म्हणजे सुकलेला नाहीये, ओले आहे. हा बस एवढा ठेवून देते मी. एवढी छान भाजी झाली ना, खूप सुंदर असा वास सुटलाय, बापरे असं वाटते कधी खातो आम्ही. नक्की बनवा तुम्ही पण आणि बघा बनवून असं मस्त खोबरा. आणि पुन्हा त्याच्यावरती थोडा वेळ मी भाजी पूर्ण शिजलेली आहे आपली, याला काय जास्त वेळ लागत नाही, वाफेनेच होऊन जाते, आपल्याला पाण्याची काहीही गरज नाही आहे. बघा अशी सुंदर ही भाजी झालेली आहे आपली. आणि आता आपल्याला ना वरतून अशी कोथिंबीर छान बारीक केलेली कोथिंबीर सोडते. कोथिंबीर ही कधीही कुठल्याही भाजीमध्ये वरतूनच टाकायची, खूप छान लागते. अशा प्रकारे आपली मस्तपैकी भाजी झालेली आहे.
हे बघा, आता इथे मस्तपैकी अशी मी भाजी ठेवली याच्यात. तुमच्याकडे पण लहान मुलं असतील, तुमच्याकडे पण असे छोटे छोटे प्लेट असतील मुलांसाठी. हे वरती असे वाटाणे वगैरे दिसतात ना, खूप छान वाटतंय. मग आपण आता काय करणार आहेत, याच्यावरती थोडंसं खोबरं टाकणार आहे आणि थोडीशी आपल्याला कोथिंबीर टाकायची. तुम्हाला जर आवडली असेल बीटची भाजी तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.